नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या मराठी भयकथेचं नाव आहे तिरुपती बालाजी ट्रिप, एक झपाटलेला प्रवास. सदर कथा दोन हजार बारा साली घडलेल्या एका सत्य घटनेवर आधारित आहे, तरी पात्रांची नावे मी काल्पनिक घेतली आहेत. महेश आज आपल्या परिवारासोबत तिरुपती ट्रिपला निघाला होता. डिसेंबर महिन्याची ती रात्र होती. सुमारे आठ जण त्यांच्या प्रवासाचा भाग होते. त्यात महेश, त्याची आई, बाबा, काका, काकू आणि शेजारच्या कुटुंबात राहणारे एक काका व त्यांची दहा वर्षाची मुलगी आणि ड्रायव्हर असे ते सर्वजण बालाजीच्या दिशेने निघाले होते. महेशला रात्री झोप न येण्याची सवय असल्याने तो ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसला होता. त्यावेळी तो बावीस वर्षांचा एक तरुण मुलगा होता. त्यामुळे रात्रीचा प्रवास त्याला भयंकर आवडत असे. तसेच त्याला प्रवासातील किस्से ऐकायला फार आवडायचे. त्यात जर भूतांच्या गोष्टी असतील तर काय पाहायचे. त्याने ड्रायव्हरसोबत संभाषण सुरू असताना त्याला सहज विचारले, काका, तुम्ही गेली इतके वर्ष गाडी चालवत आहात, तुम्हाला प्रवासात काही विचित्र अनुभव आला आहे का? ड्रायव्हर म्हणाला, विचित्र अनुभव म्हणजे? म्हणजे एखादी अमानवी गोष्ट किंवा एखादी अमानवी शक्ती असल्याची जाणीव तुम्हाला कधी झाली आहे का? गाडीमध्ये अंगावर शहारे आणणारा थंड वारा येत होता आणि वाटेने कोणतेही वाहन दिसत नव्हते. रस्ता अगदी निर्मनुष्य होता आणि अशा गूढ आणि भयानक वातावरणात महेशने असा विषय काढल्यावर ड्रायव्हरला आधी ते आवडले नाही. तो मनातल्या मनात थोडा बिथरलाच, पण त्याच्या चेहऱ्यावरची भीती टिपत महेश म्हणाला, रात्रीची वेळ आहे म्हणून अशा विषयावर बोलायला घाबरता का तुम्ही? असे म्हणून महेश थोडा कुत्सित हसला. ड्रायव्हरला थोडा राग आला. तो म्हणाला, ऐकायचं आहे तुला माझ्यासोबत एका प्रवासादरम्यान काय घडलं होतं ते? आपला हेतू साध्य होत आहे हे पाहून महेश उत्कंठेने म्हणाला, हो सांगा ना काका. तसे ड्रायव्हरने एक सुस्कारा सोडला आणि तो सांगू लागला, ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मी ड्रायव्हर म्हणून नुकताच रुजू झालो होतो. माझे वय तेव्हा काही फार नव्हते. तुझं आता जे वय आहे ना त्यापेक्षा एक दोन वर्षाने मोठा असेल मी. मला गोवा ट्रिपसाठी नेमले होते. चार तरुण मुलांची ट्रिप घेऊन मला गोवाला जायचे होते. तसे मी ड्रायव्हर म्हणून इतका लांब प्रवास कधी केला नव्हता, परंतु आता तरुण वयात गोवाला जायला मिळणार या कल्पनेने मी लगेच तयार झालो. सायंकाळी पाच वाजता आम्ही मुंबईहून गोवाला जायला निघालो. माझ्या बाजूला एक जण आणि मागे तीन जण असे आम्ही बसलो होतो. मुंबईपासून बरेच पुढे आल्यावर आम्हाला एक टोल नाका लागला, पण तो टोल बंद होता.
आम्ही त्या टोलपासून पुढे जाऊ लागलो. तोच एक मानव सदृश आकृती मला दिसली, पण ती आकृती स्पष्ट नव्हती. ती एक स्त्री भासत होती, परंतु ती पूर्णपणे पांढरी पडली होती. अंगात सुद्धा तिने पांढरी शुभ्र साडी नेसली होती आणि चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. जेव्हा आमची गाडी तिच्या जवळून जाऊ लागली तेव्हा तिने सरळ गाडी समोर उडी घेतली आणि ह्या सर्व प्रकारामुळे माझा गाडीवरचा ताबा सुटला व मी गाडी त्याच बंद असलेल्या टोलवर जाऊन आदळली. सुदैवाने गाडीची स्पीड कमी असल्याने आम्हाला फार दुखापत झाली नाही. आम्ही कसेबसे उठलो आणि आजूबाजूला शोधू लागलो. ती स्त्री आम्हाला कुठेच दिसली नाही. फक्त परिसरात एका स्त्रीचा आधी रडण्याचा आणि मग हसण्याचा आवाज घुमू लागला. आमचे धाबे दणाणले आणि हा काय प्रकार आहे हे समजायला आम्हाला जास्त वेळ लागला नाही. आम्ही त्वरित गाडीत बसलो आणि सुसाट वेगाने निघालो. काही किलोमीटरपर्यंत आम्हाला त्या बाईचा हसण्याचा आवाज येतच राहिला, पण जशी आम्ही तिची हद्द ओलांडली तसे तो आवाज येणे बंद झाले. आमचा जीव भांड्यात पडला. आम्ही एका ढाब्यावर गाडी थांबवली. आमचे रक्ताळलेले कपडे पाहून ढाबा मालकाने आम्हाला पाणी वगैरे दिले आणि बँडेड वगैरे दिले. तसे आम्ही तिथे चहा घेतला आणि त्याला सर्व प्रकार सांगितला. त्यावर तो म्हणाला, नसीब अच्छा था जी आपका, उस भूतनी से बच गए आप, वरना किसी को उसने आज तक जिंदा नहीं छोड़ा है. त्याचे ते वाक्य ऐकून आम्ही अवाक झालो. त्यावर त्याने आम्हाला सर्व घटना सांगितली. त्या रस्त्यावर असे अपघात नेहमी होतात. त्या बंद असलेल्या टोलमध्ये काही तरुणांनी मिळून एका मुलीवर अतिप्रसंग केला होता आणि तिला खून करून तेथेच फेकून दिले होते. तेव्हापासून ती येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला असे संपवते. तुमचे काहीतरी पुण्य आडवे आले म्हणून तुम्ही वाचलात. एवढे सांगून ड्रायव्हर काका गोष्ट सांगायचे थांबले आणि महेशचे अंग शहाऱ्याने भरून गेले होते. त्यांना आलेला अनुभव खरंच भयानक होता आणि त्यामुळेच ते महेशच्या भूताच्या विषयामुळे इतके घाबरले होते. ते आता बालाजीच्या दिशेने बरेच पुढे आले होते आणि प्रवास आता काही किलोमीटरच बाकी होता. आता रात्रीचे सुमारे तीन वाजत आले होते आणि गाडी आता घाट रस्त्यातून जात होती. अचानक महेशचे लक्ष समोर गेले आणि त्याचे डोळे भीतीने दाटून आले. समोर एक अगदी तशीच आकृती उभी होती जशी ड्रायव्हर काकाने त्याच्याजवळ वर्णन केली होती. तो एका स्त्रीचा आत्मा होता. ड्रायव्हर काका म्हणाले, काही झालं तरी तिच्या डोळ्यात बघू नकोस आणि देवाचे नामस्मरण कर, देवच आपल्याला तारेल आता. महेशने अगदी तसेच केले. काही वेळाने त्यांना ती स्त्री दिसणे बंद झाले आणि त्यांच्या जीवात जीव आला. त्यावर ड्रायव्हर काका महेशला म्हणाले, ह्यामुळेच मी या विषयावर कधी बोलत नाही, कारण या विषयावर रात्री अपरात्री बोलल्यामुळे वाईट शक्ती आपल्याकडे प्रभावित होतात आणि मग हे असे अनुभव येतात.
ती बालाजी ट्रिप महेशच्या आयुष्यातली एक अविस्मरणीय ट्रिप ठरली. सदर अनुभव माझ्या पंजोबाला आला होता. घटना साधारण एकोणावीसशे साठ सालची आहे. त्यावेळीचा काळ आजच्या मानाने काहीच प्रगत नव्हता. दळणवळणासाठी आणि प्रवासासाठी लोक बैलगाडी आणि घोडेगाडीचा वापर करत होते. माझे पंजोबा उत्तम घोडेस्वार असल्याने ते प्रवासासाठी घोड्याचाच वापर करत होते. सदर अनुभव त्यांना अशाच एका प्रवासादरम्यान आला होता. त्या काळी कोणतीही वस्तू खरेदी करायची असेल तर शहरात जावे लागायचे. गावात फारशी दुकाने उपलब्ध नव्हती. असेच एके रात्री माझे पणजोबा शहरातून काहीतरी खरेदी करून घरी परत येत होते. त्यांना यायला बराच उशीर झाला होता. सूर्य मावळूनही बराच वेळ झाल्याने आता अंधारायला लागलं होतं. सायंकाळचे सुमारे आठ वाजले असतील. आता अंधार गुडूप झाला होता. त्यांनी आपल्या सोबत असलेला कंदील पेटवला आणि एका हातात कंदील व दुसऱ्या हाताने घोड्याला सावरत ते प्रवास करत होते. रस्त्याने किरकिरणारे रातकिडे आणि दूरवर कुठेतरी भुंकणाऱ्या कुत्र्यांचे आवाज त्यांच्या कानावर येत होते. तसेच जंगलाचा भाग असल्याने जंगली श्वापदांचे चित्कार आणि घुबडांचे घुतकार सुद्धा त्यांच्या कानावर पडत होते. एखाद्या नवीन माणसाला जर अशा वातावरणाला सामोरे जावे लागले तर त्याची भीतीने गाळण उडेल. परंतु पंजोबासाठी हे काही नवीन नव्हते. तसे ते खूप धार्मिक प्रवृत्तीचे होते, म्हणून तोंडाने देवाचे नाव घेत घेत ते आपल्या गावच्या दिशेने मार्गक्रमण करत होते. काही अंतर पुढे आल्यावर त्यांना असे वाटू लागले की कोणीतरी मागून त्यांना आवाज देत आहे. एका बाईचा मनमोहक आवाज त्यांच्या कानावर पडला. हो पाहुणे, थांबा की, मला बी येऊ द्या तुमच्या संग घोड्यावर. त्यांनी मागे वळून पाहणे टाळले, कारण तो आवाज एका बाईचा होता. त्यामुळे त्यांना थोडा संशय आला की एखादी स्त्री इतक्या रात्री ह्या सुनसान वाटेवर काय करत असेल. ती बाई वारंवार त्यांना अशा प्रकारे आवाज देत होती जणू ती त्यांना ओळखते. हो पाहुणे, इकडं बघा की, मला बी यायचं आहे तुमच्या संग गावाला, असे पंजोबा म्हणाले. बाई, तुम्ही जे कोणी आहात माझ्या समोर या, मी मागे वळून पाहणार नाही. तशी ती बाई त्यांच्या समोर आली. त्यांनी तिला नीट निरखून पाहिलं. अंगावर हिरवी चोळी, कपाळी लाल भडक कुंकवाचा टिळा, डोळ्यात काजळ. दिसायला ती अतिशय सुंदर होती. परंतु जेव्हा तिच्या पायाकडे त्यांचे लक्ष गेले तेव्हा सर्व प्रकार त्यांच्या ध्यानात आला. तसे ते म्हणाले, बाई, इतक्या रातचं काय करता या वाटेनं? ती बाई एका वेगळ्याच प्रकारे हसली आणि म्हणाली, अहो, शेतात कांदा भरणीला गेले होते. ज्या गाडीत मी आले ती गाडी निघून गेली आणि मला विसरून गेले ते. बरं झालं तुम्ही भेटलात.
तसे पंजोबा म्हणाले, ठीक आहे, या बसा घोड्यावर. त्यांना माहीत होतं ती बाई घोड्यावर बसणार नाही, कारण घोड्याच्या पायात नाळ ठोकलेली असते, त्यामुळे वाईट शक्ती घोड्याच्या कधीच जवळ जात नाहीत. तशी ती बाई म्हणाली, अहो मला नाही चढता यायचं असं वरती, तुम्ही खाली उतरून मला वर चढवा ना आणि मग तुम्ही बसा. तसे पंजोबा मोठ्याने हसले आणि म्हणाले, घोड्याच्या पायात मंतरलेली नाळ आहे, हे आलं तर लक्षात तुझ्या. असे म्हणून त्यांनी घोड्याचा लगाम ओढला आणि ते पुढे जाऊ लागले. काही वेळाने परत तीच स्त्री त्यांना वाटेत दिसली, परंतु ती आता अधिक मोहक आवाजामध्ये त्यांना आवाज देत होती, पाहुणे, हो पाहुणे, थांबा की जरा, येऊ द्या मला बी. यावेळी तिचा आवाज अजूनच मनमोहक होता. पंजोबा थोडे थबकले, पण लगेच ते पुन्हा भानावर आले. त्यांना समजले की आता ही हिच्या आवाजाने त्यांना मोहिनी घालण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी असं ऐकलं होतं की हडळीला जर तिचा सावज गटत नसेल तर ती प्रत्येक हाकेबरोबर अधिक मोहक आवाज काढून त्याला आपल्याकडे आकर्षित करते आणि एकदा का तिची मोहिनी सावजावर बसली की तो ती सांगेल तसं करू लागतो. पंजोबा आता अधिक वेगाने घोडा पळवत होते आणि मृत्यू जणू त्यांच्या डोक्यावर तांडव करत होता, कारण पुढे जाताच परत त्यांना तोच मोहक आवाज आला आणि शेवटी ते त्या हडळीच्या मोहक आवाजाला बळी पडले. त्यांनी घोडा थांबवला आणि ते खाली उतरले. ते उतरताच ती हडळ त्यांच्या जवळ आली आणि आता ती तिच्या मूळ रूपात आली होती. एक विक्षिप्त हास्य करत ती म्हणाली, काय व पाहुणं, लय वेळ केला तुम्ही थांबाया, लय तहान लागली आहे मला, आता तुमच्या नरडीचा घोट घेऊनच मला आराम मिळेल. असे म्हणून ती पंजोबाच्या गळ्यात आपले दात रुतवायला पुढे आली आणि तोच एक चमत्कार झाला. त्यांच्या गळ्यात असलेले एक लॉकेट बाहेर पडले आणि विजेचा एक तीव्र झटका लागून कोणीतरी दूर फेकल्या जावे तशी ती हडळ दूर लोटल्या गेली. त्यांचे गुरु श्री रामानंद स्वामीचा फोटो असलेले एक लॉकेट त्यांच्या गळ्यातून बाहेर आले होते. रामानंद स्वामी हे खूप मोठे रामभक्त होते आणि त्यांनी स्वतःच्या हातून मंत्रून दिलेला धागा असलेले ते लॉकेट होते. ती दूर लोटली जाताच आजोबा भानावर आले आणि सर्व प्रकार त्यांना समजला. त्यांनी त्वरित घोड्यावर बसत आपल्या गावची वाट धरली. पण ती हडळ हार मानणार नव्हती. ती वारंवार त्यांना आवाज देत होती आणि आपल्याकडे बोलावत होती. पण ते गावच्या वेशीच्या आत जाताच एक जोराची किंकाळी संपूर्ण परिसरात पसरली आणि एका बाईचा आवाज त्यांना आला, इथून वाचलास रे, पण मी इतक्या सहजी कोणाची पाठ सोडत नाही. आजोबांनी गावात येताच सुटकेचा निश्वास सोडला आणि आज महाराजांच्या कृपेने आपण बचावलो आहोत हे त्यांना लक्षात आले.
पण त्या प्रसंगाने ते इतके घाबरले होते की रात्रीतून त्यांना खूप ताप आला आणि ते अक्षरशः फणफणत होते. सर्व प्रकार त्यांनी आपल्या बायको पोरांना सांगितल्यावर त्यांच्या अंगावरही काटा आला. माझी पणजी तर रडूच लागली की इतका भयानक प्रसंग तुमच्यावर ओढावला तरी देवाची कृपा, तुम्ही वाचलात, असे म्हणून त्यांनी त्यांच्या महाराजांचे आभार मानले. परंतु त्या प्रसंगानंतर पंजोबाची स्थिती खालावतच गेली. त्यांच्या शेवटच्या दिवसात तर त्यांना अक्षरशः रक्ताच्या उलट्या होत असत. पण नेमका आजार काय आहे ते डॉक्टरला सुद्धा सांगता नाही आले. बरेच मांत्रिक तांत्रिक करून झाले, ते सुद्धा हेच सांगायचे की यांना कसली तरी बाधा झाली आहे. आणि शेवटी एके रात्री माझ्या पणजीच्या हंबरड्याच्या आवाजाने गावचा सगळा परिसर हादरला. पंजोबांची प्राणज्योत मावळली होती. कदाचित त्या हाडळीने आपला डाव साधला होता आणि आपल्या सावजाला ती सोबत घेऊन गेली होती. त्या प्रसंगानंतर गावातल्या लोकांनी त्या वाटेने रात्रीचे जाणे बंद केले. आज या प्रसंगाला अनेक वर्षे लोटली आहेत. आजही त्या गावात असे सांगण्यात येते की ती हडळ बऱ्याच जणांना वाटेने दिसते आणि आवाज देते. मित्रांनो, तुम्ही कधी गेलात एखाद्या वाटेने आणि तुम्हाला मागून असा काही बाईचा आवाज आला तर मागे वळून पाहू नका, नाहीतर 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 नाहीतर.
पाणीपुरी म्हटलं की आपल्या सर्वांच्या तोंडाला पाणी येतं. असा क्वचितच कोणी असेल ज्याला पाणीपुरी आवडत नसेल. पण एके दिवशी या पाणीपुरीनेच मला एक भयानक अनुभव दिला होता. आमच्या गावात एक फार फेमस पाणीपुरीवाला आहे. तो एका दफनभूमीच्या लगतच उभा राहतो. आम्ही सर्व मित्र नेहमी त्याच्याकडेच पाणीपुरी खाण्यासाठी जात असतो. एका पावसाळ्याची गोष्ट आहे. आम्हाला असंच खूप पाणीपुरी खावीशी वाटत होती, त्यामुळे आम्ही त्याच्याकडे गेलो होतो. त्यावेळी फक्त मी आणि माझा मित्रच सोबत गेलो होतो. जेव्हा तिथे आम्ही पोहोचलो तेव्हा पावसामुळे त्याच्याकडेही गर्दी नव्हती. आम्ही दोघे तिथे उभे राहिलो आणि पाणीपुरीचा आस्वाद घेऊ लागलो. आमचे खाऊन झाल्यावर मला लघुशंकेस आली. तसा मी तिथे जवळच असलेल्या दफनभूमीच्या आवारात लघवी करण्यासाठी गेलो. आवारात म्हणजे मी त्या गेटच्या आत नव्हतो गेलो. तिथून जवळच एक छोटेसे झाड होते, तिथेच मी माझा लघुशंकेचा कार्यक्रम उरकून परत निघणार होतो. मी तिथे उभा असताना मला बाजूने कुणाच्या तरी खोकण्याचा आवाज आला.
माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. एकतर पावसाळ्याची वेळ, अंधारी रात्र आणि इथे कोणीही नसताना हा आवाज कुठून आला? तसा मी आजूबाजूला पाहू लागलो, पण तिथे कोणीच नव्हते. मला काही क्षण समजलेच नाही. तसा मी माझा लघुशंकेचा कार्यक्रम उरकून तेथून निघणार तेवढ्यात मागून एक किळसवाना आवाज आला. तो आवाज एखाद्या जनावराचा होता किंवा कशाचा ते मला समजले नाही, पण मला तिथे काही व्यवस्थित वाटले नाही. त्यामुळे मी तिथून निघू लागलो. तेवढ्यात मला असे भासले की कुणाचे तरी दोन पावलं माझ्या मागे येत आहेत. असे म्हणतात की कधीही आपण लघुशंका वगैरे केली तर आपले हातपाय व्यवस्थित धुतले पाहिजे, पण आता अशा ठिकाणी हे कसं शक्य होतं? मी तसाच पळत पळत माझ्या मित्राच्या दिशेने येऊ लागलो. माझा मित्र जो केव्हापासून मला पाहत होता तो मला म्हणाला, काय रे, कोण होते ते आजोबा आणि काय म्हणत होते? त्याचा तो प्रश्न ऐकून माझ्या सर्वांगावर काटा उभा राहिला. मी म्हणालो, निघ लवकर इथून, नाहीतर काय खरं नाही आपलं. त्यावर तो विचारू लागला, अरे काय झालं, सांग की, कोण होते ते आजोबा आणि काय विचारत होते? अरे कसले आजोबा आणि कसलं काय, मला तिथे कोणी दिसत नव्हतं. माझे वाक्य ऐकून तो जे समजायचे ते समजून गेला. आम्ही दोघं धावतच आपल्या गाडीकडे गेलो आणि गाडीवर बसून घरी आलो. दोन ते तीन दिवस मला झोपच येत नव्हती आणि सतत डोळ्यासमोर तीच जागा दिसत होती. माझं तरी ठीक होतं, किमान मी त्या माणसाला तरी पाहिलं नव्हतं. माझा मित्र तर अक्षरशः तापाने तीन दिवस फणफणत होता. जेव्हा मी त्याला भेटायला गेलो आणि विचारलं तेव्हा तो मला सांगू लागला, जेव्हा मी दुरून तुला पाहत होतो तेव्हा तो म्हातारा तुझ्या जवळ उभा होता आणि तुला काहीतरी मागत होता, पण तू त्याकडे लक्ष देत नव्हतास. मला वाटले तो तुला बोर करत आहे, त्यामुळे तू इग्नोर करतोयस त्याला. तसा मी म्हणालो, अरे बाबा, मला तिथे कोणी दिसलंच नाही तर मी ऐकणार तरी कुणाचं? मला फक्त कोणाच्या तरी खोकण्याचा आवाज आला होता, त्यामुळे मी इकडे तिकडे शोधू लागलो होतो कोण आहे ते.
हे ऐकून तर तो जास्तच घाबरला. तो म्हणाला, सलग तीन दिवस मला डोळ्यासमोर तोच म्हातारा माणूस दिसतोय, समजत नाहीये काय सुरू आहे. असेच काही दिवस लोटले. तो त्याच्या आजारातून बरा झाला. पण त्यानंतर आम्ही रात्रीच्या वेळी कधीही एकट्याने त्या ठिकाणी पाणीपुरी खायला गेलो नाही. आता तर भीती वाटते की हुकून चुकून कधी एखाद्या रात्री त्या वाटेने यावे लागले तर काय होईल.